ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य अहिल्यानगरचे जिल्हा सचिव आणि नमो बहुद्देशी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय चंद्रकांत वायकर यांना पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल नामांकित गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने नुकताच आदर्श पत्रकारिता पुरस्कार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी दिमागदार सोहळ्यात मोठ्या सन्मानाने देण्यात आला समाज हिताचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्रातील नामांकित पुरस्कारांपैकी समजला

पर्यावरण क्षेत्रात भरीव योगदान आहे नागरिकांना येणाऱ्या विविध अडचणीविषयी पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी तळमळीने काम केले त्यामुळे त्यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आला पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल खासदार निलेशजी लंके मा राज्य व राज्यमंत्री प्राजक्त राधा तनपुरे यांनी अभिनंदन केले तसेच विविध राजकीय सामाजिक स्तरातून संजय वायकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्ष होत आहे दैनिक पराक्रमी दैनिक सार्वमंतांचे प्रतिनिधी साप्ताहिक राष्ट्रप्रथमचे विभागीय संपादक तसेच एस डब्ल्यू न्यूजचे मुख्य संपादक असे इतरही अनेक विविध पदांवर ते कार्यरत आहेत